तर गुड आफ्टरनून गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग असणार आहे आपला, आता एक मित्र आले त्याला घ्यायला जायचं आहे डोंबिवली स्टेशनला आणि आपली बाबाची जी फ्रेम आहे ना ती पण म्हणजे बनवायला दिली, ती आणायला जायचे. आणि संध्याकाळी एक बेबी शॉवर बड्डेचा शूट आहे एक संध्याकाळी, तिकडे पण जायचं आहे बालेगावला. बाकी गाडी इथे आपली, चला जाऊ. आपला राज शेठ पण आलेला आहे. काय भावा काय बोलतो, कसं काय? चल उसाचा रस पिवे लागेल आतमध्ये. तर आपला प्रिंट तर घेतले आपण, बाकी आता फ्रेमचा बघायला जाऊ कसा काय त्या तर दाखवतो तुम्हाला. यो आहे राज, राज विटमल घाटकोपरचा. चला हे तर आपल्या पूर्ण ब्लॉगमध्ये असणारच आहे, कारण की आपण जिथे शूटला चालले तो तिथं येणारच आहे. बघू चला. मी फ्रेमचं पण काम ऑलमोस्ट झालं आहे, नाही अजून एक कोणती तरी फ्रेम आहे इथं, बघू. बाकी झाले आता सगळा, डायरेक्ट आता घरीच भेटू. मग घरी दाखवतो तुम्हाला फ्रेम कशी बनवले ते, आणि मग तयारी करून निघू. पाच वाजता निघायचा विचार आहे आमचा. वाजले किती बघ ना,
साडेचार.
साडेचार वाजले. पाच वाजता निघायचा प्रयत्न करू, बघू. तर पाचला निघलो तर सहा वाजेपर्यंत पोहोचू तिकडं. चला भेटू पुढे, चल कसं काय बघू. तर गाईज फ्रेम वगैरे तर घेतले, आता दाखव केवढी मोठी फ्रेम आहे आपली. एवढी मोठी फ्रेम आहे बारा बाय अठराची. चला आता घरी जाऊ, फ्रेश हो पटापट. आता वीस मिनिटं राहिले न मग लगेच निघू ना रे. मंथनला फोन करायला लागेल, आम्हाला रिक्षा सोडायला येणार आहे मंथनची, तर रिक्षा घेऊनच जाणार. गाईज आपली तयारी झालेली आहे, बाकी आपला रिक्षा आले. चला आता निघू डायरेक्ट आणि भेटू तिकडंच स्पॉटलाच. बालेगावला जायचं आहे. सर मंथन शेठ काय बोलतोय? जय मल्हार. चला जे आता आम्हाला सोडशील तू काय भाड्यावर असेल, ओला घ्यायला येशील ना नक्की? आमचं तसं अकराच्या आतमध्ये आटपलच, ते भाऊजीने पण केलता फोन, बघू कसं काय सांगतो तुला. बाकी पक्का पैसे कमवू आपण, रातचे बसू कुठेतरी. बाबा नाश्ता का नको, आम्ही करून आलो आताच. बाकी मंथन शेठचा एक आवडलं मला मंदिरानं बघ, म्हणजे असं देवीच्या समोर चाफा वगैरे लावले, ही लाईट बी लावले, कडक रे. बाकी आपण थांबले आता जरा सीएनजी भरायला, सीएनजी भरून भेटू, बघू आता काय विषय आहे. वैताग आले जमणार रे तुला पण, वैताग आले का? अशी सगळी गेम आहे. बघू आता सीएनजी भरून अजून इथलं दहा किलोमीटर दाखवतं, म्हणजे आम्ही अजून आता मानपाड्यामध्ये जाऊ, काही नाही जवळच आहे, पोचू आरामात. अजून साडेसहा वाजलं, साडेसहा पण नाही वाजलं, म्हणजे सहावीच झाले. चला पोचू.
धन्नू लेके निकले हम.
हम लेके हम निकले हैं हमारे धन्नो लेके है. धन्नो का नंबर है फाय वन झिरो सिक्स. चल रे धन्नो. तर गाईज बाकी रस्ते बिस्त बघू शकता तुम्ही कशी गेम आहे, कारण की आम्ही आता आतमधले आले, इथल्या घेसरमधून आले ना, म्हणून रस्ता करा आता चांगला रस्ता आला. बाकी इकडं झाडात झाडात म्हणजे नकली झाडं ती सगळी, पाना बिना नाही त्यांना, म्हणजे अशी हिरवी हिरवी झाडं नाही आहेत, सगळी चॉकलेटी चॉकलेटी झाडं. बाकी नजारा तर हा ठीकठाक तसं नाही ना, पोचू आपण गमनता नाही इथं. अँगल कसं माझं ई बाबा बाबा.
तर गाईज आपण रस्ता इसरल्या, पण इसरून पण कुठं आल्या बघा, गणपती मंदिर आहे ना तिथं पोचल्या. बाकी चला आता मंदिराजवळ आल्या तर दर्शन घेऊच. बाकी आपला राजभाई, चलो चला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाकी बघू आता बाप्पा, मी तर पहिल्यांदाच आलो या मंदिरात. बाकी चला दर्शन घेऊ आणि भेटू परत. गाईज मंथन शेटने आपल्याला सोडलेला आहे. बाकी आता मंथन शेट चालला. ओ टी पी देऊ के भैया?
तो बंद कर डाल, तो फेक डालेगा काय
<laughs> चलो अभी जा रहे हैं हम. चला कुठे आहेत, चला भेटूया, चला पुढे. चल रे चल, यो आता ऑपरेटिंग करणार आहे मी. चल रे म्हणतो नाही फोन केले ये हा का. बाकी चला आता डायरेक्ट जाऊ तिथं, बघू काय विषय आहे त्या. आणि टाईम तर आहे भरपूर, अजून नाश्ता विष्टा केले आपण, तसा काही विषय नाही. की बंगला बघा त्यांचा कसा आहे टॉपचा एकदम.
मजबूत.
चला हे फुगे वगैरे दिसलं आम्हाला, चला भेटू पुढंच. तर गाईज आपला नाश्ता वगैरे सगळा झालेला आहे. बाकी यांची तर अजून तयारीच चालली आहे थोडासा. आणि आपला सेटअप पण रेडी आहे, म्हणजे असा सॅम्पल क्लिक वगैरे करून मोकळ आहे आपण. बाकी किंग आहे, झाला तर सेटअप थोडासाच बाकी आहे. बघूया भेटू थोडं पाच दहा मिनिटांनी चालू होईल, म्हणजे ते तयारीला गेले ताईस आता बघू पुढं काय होतं. बाकी त्यांच्या क्लिप तर कमीच टाकीन, जे आहे ते आपलाच टाकीन, जे काय होतं ते दाखवीन फक्त. या याला त्या डनले शूट करायला धरले. बघू भेटू पुढं, चला होतं ते बघू दाखव. बाकी काही आम्ही कधीपासून एक गोष्ट नोटीस करत होतो की दादा जो सेटअप बनवतो ना प्रॉपर एकदम, म्हणजे असं काहीच कमी वाटत नाही. आणि जे म्हणजे त्याची फिनिशिंग आहे ना खतरनाक वाटतं एकदम. थांब त्या दादाला जरासा इंटरव्ह्यू घेऊ, त्या विचारू थोडासा. दादा
बोला.
किती टाईम झाला तुम्हाला करताय तुम्ही?
मी पाच वाजल्यापासून आलो इथं.
हां नाही ना, म्हणजे ह्या कामाला म्हणजे किती वर्ष आलं?
पाच वाजता इथं पोहोचलो. या कामात वर्ष मला नऊ वर्ष आल्यात या कामाला.
हां वाटलेलंच आम्हाला तरी. कुठून आले तुम्ही?
कल्याणवरून शाळ, मी शाळवरून, कार्तिक शाळ.
कल्याण. आम्ही पण कल्याणवरूनच आल्या, पत्रीपूल. किती टाईम लागला करायला तुम्हाला हे पूर्ण?
हा दीड घंटा लागला मला, दीड तास लागला एकदम.
दीड तास लागला. बाकी मस्त केलं एकदम सेटअप. आम्हाला म्हणजे असं बघूनच वाटलं की प्रोफेशनल एकदम, कारण की काहीच कमी वाटत नाही एकदम. आणि फुगे पण लावलेत ना परफेक्ट एकदम, म्हणजे असे छोटे मोठे काही केलंच नाही. बाकी कार्ड आहे का?
आहे बाहेर तरी मध्ये ना बाहेर,
बाकी बाहेर पण केलं आहे, दाखवतो थांबा तुम्हाला. ह्या असं बाहेरचं गेटचं सेटअप केलं त्यावेळी. अजून ब अंगणात पण फुगे वगैरे लावलेत. अर्धे तासापासून आम्ही याच खात आहो,
पण संपत काय ना आमचा.
यावंच आयुष्य चालले. बाकी याने बी दोरे घेतले आणि यांचा सेटअप पूर्ण झाले प्रॉपर आता. बाकी सेटअप तर परफेक्ट केलं आहे, दीड तासां पूर्ण केले. ते दादा बोलतान क नऊ वर्ष आले आम्ही करता काम यो, आणि आपले कल्याणमध्येच राहतात शहाडला. तर बाकी ह्यो त्यांचा इथं बोर्ड पण आहे त्यावेळी, तर कॉन्टॅक्ट वगैरे आहे त्यांचा, बघून घेता. जर काय असेल इव्हेंट तर करा कॉन्टॅक्ट. बाकी त्यांना आपल्याकडून पण थोडाफार भेटू दे सपोर्ट, कारण की आपल्याला जसं सपोर्ट देतात लोकांना तसं लोकांना पण दिला पाहिजे की नाही, आहे का नाही, बरोबर आहे ना. चला बाकी भेटू आता, डायरेक्ट स्टार्ट झाल्यावरच भेटू कार्यक्रम. आणि चिल्ली पिल्ली पण जाम तिथं, आणि शक्यतो तर लोकं ओळखीचेच, सगळी सगळे ओळखीचेच भेटन. बघू पुढं पण भेटून द्या अशीच ओळखीचे लोकं.
मला ओळखला का तुम्ही?
का?
मला ओळखला का? कोण मी?
दादा.
कुठला?
कचोऱ्याचा.
कुठं राहता कचोऱ्याला?
गाववान.
गावात राहता का? तुझं नाव का?
हिमांशू.
हिमांशू. पुढं काय?
हिमांशू भूषण दिवेकर.
हा का? जेवला का?
आता कुठे जावला?
मकावा मकावा या यूट्यूबला दिसेल माहिती आहे का?
हो माहिती आहे.
बघते का माझ्या चॅनलला तू व्हिडिओ? ब्लॉगर हो ना भाई, छोटा ब्लॉगर हो. बघ ही व्हिडिओ पण. तुझं नाव काय दीदी? विहाना.
मोठ्यान बोल ना.
जेवण झालं का तुझं? अरे जेवण करून झालं का? ए विहाना, मग कधी होणार?
गाई जे बघा प्रचित फोटो काढत आहे.
इकडे बघ ध्वनी.
चिल्ले चिल्ले बिल्ले सगळे आले.
लाईक करो, फॉलो करो.
ही बड्डे गर्ल आहे. बड्डे गर्ल हाय कर, हाय कर. तरी आपलं डेकोरेशन आहे सगळं आणि हे सगळे पाहुणे मंडळी आले. यो बघा फोटोग्राफर दुसऱ्यांचे चार्जिंग संपवत आहेत.
काही नाही गप्पा यार, माझा मोबाईल साधा आहे, छोटासा आहे, केवढी लाईट संपणार आहे असं.
छोटासा असून दुसऱ्यांचे चार्जिंग संपवतो, काय आहे का?
आता काम नाही काही तर काय करणार, मोबाईलला पण चार्जिंग नाही, घरातून घाई घाई निघला.
इकडं एवढी माणसं आले ते बघा, आणि हा इकडं मोबाईल वापरतात.
जय श्रीराम. बोला रे. बरोबर बरोबर का? बघा इकडे समोर समोर माझी. ए मला मला नाही का संपलं तुझा? दीदी म्हणा मला
युट्यूबला टाकणार बोल काहीतरी.
बोल काहीतरी. तुझं नाव काय?
महक.
मेहेक. पूर्ण नाव काय?
महक ऋषिकेश पाटील.
कुठं राहतो तू?
इथंच बालेगावला.
इथंच इथंच राहतं. मला नाही का मग?
हेच
हम्म?
हां मला नाही भेटणार, तू दे ना.
मला भेटेल.
त्यावेळी देत नाही मला.
तुम्ही विचारा.
विचारांना देत नाही मला त्यावेळी. ते बोलतात मेहेक कडून घे. दे आता मेहेक कडून घे बोललं, तू द्यायला पाहिजे ना तुम्ही.
तुम्हाला माझं नाव कसं माहिती?
मग त्यावेळी सांगितलं ना मला नाव, तू देते का नाही?
तुम्हाला कसं माहिती मी इथं?
ते सांगितलं ना ब्लॅक ड्रेस घातले, ती छोटी पोरगी आहे.
देते का तू खायला मला? मला भूक लागले खूप. हा देते का? नाही. किती मतलबी आहे तू. मला खाय तुझ्या भावाची मोठ्या भावाला खायला नाही देऊ शकत तू.
तुम्ही माझा मोठा भाऊ का?
मग मी तुझ्यापेक्षा मोठा आहे ना, मी मोठा भाऊ झालो ना मग. हे बघ, ही आहे माझी बहीण, हिने आणले बघ खायला माझ्यासाठी. चला.
नॉनव्हेज आहे, तुला काय पाहिजे?
नाही, मी व्हेजच खाता हो. बाकी ताई, तुझं नाव काय?
बाबा ऐकर आहे.
तुझं नाव नाही माहिती म्हणा.
माझा माझा अमृता.
हे पोऱ्याचं नाव काय तुझे?
अभंग.
अभंग. बाबा, त्याचा आवाज बी अभंगासारखाच आहे.
मग
हिचं नाव ध्वनी आहे. नाही मला म्हणजे लाजून लाजून पलात बघी ध्वनी.
ध्वनी.
बाकी हां, बाकी जेवणाची पण सुरुवात झालेली आहे. आता आपण जाऊ जेवायला. तेच ताईला विचारत होतो व्हेज आहे का नाही. त्या व्हेज तर आहे. बाकी जेवूया आणि भेट. तर गाईच यो हिमांशू आहे ना, तो कधीपासून बोलतं म्हणजे मला बोलव होता. बोल रे काय.
बिग फॅन तुझा.
अरे भाई घे ना बस का. परत हात मिलो, परत हात मिलो. हां आता बरोबर आहे. अजून काही सबस्क्राईब केले का माझ्या चॅनलला?
नाही अजून.
मग असला बिग फॅन तू माझा. झोपजा करा जाऊन. तर गाईस तो हिमांशू त्याला बोललो ना आपण सबस्क्राईब केलं नाही तर मी हात नाही मिळवणार. तर आता मोबाईल आणायला गेले, बघू येतच असेल त्यावर, येतच असेल बघू भेटू.
वही याद आहे तुझा ब्लॉग करणार.
आला बघ, बोललो ना. थांब आपण बोलू. Prachit photography. अरे रचित आला, रचित आला.
कुठला
थांब तो गोप्रोच्या मध्ये मध्ये येतो.
ह्याला कसा ओळखतो तू?
Prachit photography आला ना भाई चॅनल आपला. नाद केला वाया ना गेला.
गाईज तर बघा,
हा घे.
गाईज तर बघा, याचे आता I D घेतलेले, सबस्क्राईब करतो.
भाई खुश.
काय करते?
सबस्क्राईब आणि घंटी वाजवतो टन के.
सबस्क्राईब घंटीवर.
बाय.
असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही लाईक करा सगळे.
सगळे की आपण तर व्हेज खाता, तो तिकडं बसले नॉनव्हेज खायला राज. बघूया चला जेवून. बाकी यो हिमांशू आहे ना, याने फुल काम करले आता जेवणावर बघला मी.
आता सोय करणार आहे सोमवारी जाऊन.
हा नाही, तीन भाकरी खाल्ल्यात. किती? तीन भाकरी खाल्ल्या ना? हा खरं खरं सांग, खरं खरं सांग, खरं खरं सांग, किती भाकरी खाल्ल्या?
तीन.
तीन ना. मग मटण किती खाला? हा हा चार वेळा घेतला.
बस चार वेळेला घेतला.
तुम्ही किती वेळा घेतला रे?
मी किती वेळ
तुम्ही बी काम करला माहिती आहे मला. मी मी विचार आहे ना, मी भाजी खाऊन दिवस काढल्या आता काय नाही आपण आता करू तेवढं काय.
तुला सांगितलं उपवास घेऊन यायला.
मी काय बोललो का पण तुला नाही?
गाईज तर बघा, यो उपवास धरून आलेला येतं नाही तो.
हा जा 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 जा.
त्याची जॉलाईन अडकत आहे.
बोबडी वाले आहे, बोबडी वाले आहे उसका.
तो सोय करून आलाय म्हणून त्याची बोबडी वळते जरा.
हा म्हणजे काय रे, खरी बात आहे काही? हा भाऊजीने सोय केली बोलते.
कसले? कुठल्या भाऊजी?
ये जे जे मम्मीने ध्वनीच्या पप्पानी
पाणी आलं आपल्याला, पाणी
मग केले
केले ना, तुझी केले का?
नाही.
ना.
हा
I I I मोये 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 मोये.
गाईज यांचा बघा चालले, हे मी दिले तो मी दिले त्या चालले. हे बघ ही पळाली बघ हलकत होते बघ हे बघ हे बघ हे बघ कारला ना फोटो. दादा आहे याच्या बोलण्यावर मी आलतो इथे शूट करायला. बाकी चला आता निघूया, जाऊ घरी. आपला रिक्षा पण आलेला आहे. चल तू थांब इथं, आम्ही जातो. चल तू नको इथं सोडायला, तुझा वरती एन्जॉय कर, आम्ही आहे.
बाय बाय.
चल. तर गाईज आपण आता रिक्षात बसले, बाकी काही विषय नाही.
याच्या घरात बॅग घ्यायची आहे,
अं, ह्यो आपला घ्यायला आले आपला ड्रायव्हर.
बॅग घेऊन यायला पाहिजे होतो.
हा आणि हा ब्लॉग तुम्ही बघितलाय का नाही माहिती नाही लास्ट पर्यंत, पण हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. तर गाईज आपला एक घरच्यांचा सिस्टम आहे, तो लास्ट दाखवत होता तुम्हाला आणि ब्लॉग एंड करू आपण.
किती पाहिजे काय?
म्हणजे ना आपण ऑर्डर मारली ना तर घरच्यांचा असा विषय आहे का आईस्क्रीम घेऊन यायचीच.
तीनशे ना माझ्याकडे दोनशे.
तर मग आता आईस्क्रीम घेऊन जायला लागेल घरा. ही बघ घेतली आम्ही तशी, काही नाही, बाकी विषय क्लोज आहे. आणि एवढं बोलून आपण आता ब्लॉग एंड करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. चला बाय बाय.